राळेगाव तालुका अंतर्गत येत असलेल्या कोच्ची या गावातील लोक सध्या भीषण पाणी समस्येला तोंड देत आहेत. शुद्ध पाण्याअभावी ग्रामस्थांवर आज गढूळ पाणी वापरण्याची वेळ आली असून प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच नागरिकांच्या घरी नळाद्वारे येणारे अशुद्ध पाण्याचे शुद्धीकरणही केले जात नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. कपडे, भांडी आणि अंघोळीसोबतच नाईलाजाने ग्रामस्थांना या पाण्याचा वापर पिण्यासाठी सुद्धा करावा लागत आहे. परिणामी अशा दूषित आणि गढूळ पाण्याचे सेवन केल्यामुळे आजार बळकावण्याची भीती आहे. मात्र प्रशासन या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिक ग्रामस्थ कमालीचे संतप्त झाले आहेत. कोची येथील सचिन गोफणे व शंकर जवादे हे ग्रामस्थ गढूळ पाणी घेऊन राळेगाव येथील जनता दरबारात पोहोचले. यावेळी सचिन गोफणे यांनी चक्क आमदारांसमोर ते गढूळ पाणी पिऊन पाण्याची समस्या मांडली. सदर प्रश्न तात्काळ सोडवून नागरिकांची हेळसांड थांबवण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.
राळेगाव तालुक्यात 1400 आहे, आपल्या मतदारसंघात 3500 आहे. फक्त सरचा विषय एवढा आहे की त्यांनी फक्त मंजूर करून दिले ना, सरचा विषय का मला मंजूर नको, मला सोबत पैसे पाहिजे. त्याच्यासाठी आपलं लटकून आहे. 8 दिवसात आपला म्हणजे जेवढेही पंचायत समिती मार्फत गेले त्याच्यातलं एकही नाव कटणार नाही. ते आणि पैसे हे सोबत 8 दिवसात GR निघल. झालं आता आपलं राहिलं. हे तुम्ही पाणी प्या अशी आमची इच्छा आहे. हे जर तुम्ही पित, आम्ही जर पित असेल हे पाणी तर तुम्ही का नाही प्या? प्या ना. आम्हाला काय प्रॉब्लेम असा आहे सर, तो जो पाणी पुरवठ्याचा अधिकारी आहे, इंजिनियर आहे, कोणाच्या बापाचा ऐकत नाही. सगळ्यात मोठा इश्यू त्याचा आहे. पैसेवालं काम त्यांना पहिले केलं, पाईपलाईन टाकून दिली, पाईपलाईनवर कॉन्ट्रॅक्ट केला नाही. त्याचं म्हणणं आहे का मला टेस्टिंग पाहिजे. टेस्टिंगसाठी तुम्ही टाकीच उभी नाही केली तर तुम्ही टेस्टिंग कुठून करा? पाईपलाईन टाकून दिली, पैसे काढून घेतले, ठेकेदार गायब झाले. आज 1.5 वर्ष झाले टाकी नाही उभी एका गावात. मग आम्ही करायचं काय? लोक आम्हाला जोडे मारायची कंडिशन येऊन आहे.
सर, आपल्याला गावात येऊ देत नाही, असा प्रॉब्लेम आहे. याच्या गावात आम्हाला येऊ देत.
तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हटलं तर लोक जोडे मारायची कंडिशन येऊन आहे. एवढी खराब कंडिशन येऊन आहे आता फक्त एका पाणी पुरवठ्यामुळे.
हे माझ्या गावात पाणी नाही साहेब.
त्याला तुम्ही बोलवा आणि त्याचा कंडिशन विचारा, नाही तर त्याच्यावर निलंबनाची कारवाई करा. तुम्ही पत्र द्या, कोणत्या अधिकाऱ्याकडे जाता, पाणी पुरवठा मंत्र्याकडे जाता, तुम्ही जा आणि त्याचे निलंबन करा.